मित्रांनो, बऱ्याच वेळा आपण पाहतो आपल्या अवतीभोवती बरेच व्यवहार होत असतात. त्यामध्ये काही व्यवहार लिखित स्वरूपात असतात तर काही अलिखित स्वरूपात असतात. त्याचप्रमाणे काही व्यवहार हे रजिस्टर्ड असतात तर काही व्यवहार हे अनरजिस्टर्ड असतात. बऱ्याच वेळा असं होतं की आपण ज्याच्याबरोबर व्यवहार करतो त्याच्याबरोबर आपले बरेच दिवस संबंध असतात, तो ओळखीचा असतो आणि त्या व्यक्तीवर विश्वास ठेवून आपण व्यवहार करत असतो. अशा व्यवहारामध्ये तो व्यवहार पूर्ण झाल्यानंतरही बऱ्याच वेळा त्या व्यवहाराचा लिखित स्वरूपामध्ये ड्राफ्ट तयार केला जात नाही किंवा त्याचं registration होत नाही. त्याचबरोबर काही व्यवहार हे इसार पावतीद्वारे होतात. मग ती इसार पावती रजिस्टर्ड असते किंवा अनरजिस्टर्ड अशा स्वरूपाची असते. ज्या इसार पावत्या अनरजिस्टर्ड स्वरूपाच्या असतात त्यामध्ये स्टॅम्पवर इसार पावती केली जाते, स्टॅम्पवर नोटरी आधारित इसार पावती केली जाते किंवा करारपत्र केलं जातं किंवा ताबेपावती केली जाते. ज्या स्थावर मिळकती असतात, जे जमीन असेल, प्लॉट असेल किंवा अपार्टमेंटमधला एखादा फ्लॅट असेल, अशा प्रकारचे जे व्यवहार असतात हे व्यवहार म्हणजे स्थावर मिळकतीचे व्यवहार हे रजिस्टर्ड व्यवहार असायला पाहिजेत. हे व्यवहार करत असताना आपण समोरचा व्यक्ती ओळखीचा आहे किंवा तो आपल्या जवळचा आहे, संबंधातला आहे, गावातला आहे, या गोष्टीवर विश्वास ठेवून आपण त्या व्यक्तीला पैसे देतो आणि त्या व्यक्तीला पैसे मिळाल्यानंतर तो व्यक्ती आपल्यावर व्यवहार करायला तयार होत नाही. त्यामुळे हा करार मोडला जातो आणि त्याच्यामधून आपली प्रकरणं कोर्टामध्ये जातात, आपल्या पैशाचं नुकसान होतं आणि कितीतरी दिवस आपल्याला कोर्ट कचेऱ्या करत बसून आपल्या पैशाचा अपव्यय करावा लागतो. यामध्ये बऱ्याच पिढ्या संपुष्टात येतात, बऱ्याच जणांची घरं संपतात आणि कष्टाने मिळवलेला जो पैसा असतो तो पैसा बुडतो. मित्रांनो, या संदर्भात काही दिवसापूर्वीच म्हणजे 6 ऑगस्टला bombay high कोर्टानं असा एक निर्णय दिलेला आहे की जे डॉक्युमेंट अनरजिस्टर्ड असेल अशा अनरजिस्टर्ड डॉक्युमेंटवर झालेला व्यवहार किंवा बॉन्डवर झालेला व्यवहार हा बेकायदेशीर आहे. आणि हा जो bombay high कोर्टाचा निकाल आहे हा आपल्या महाराष्ट्रातील bombay high कोर्टाच्या खालचे जे न्यायालय आहेत म्हणजे जिल्हा court, तालुका कोर्टांवर हा निकाल बंधनकारक आहे. मित्रांनो, घडलंय काय तर यामध्ये बीडमध्ये एक अशी केस घडली की सलीम बेग नावाच्या व्यक्तीनं नावीद नावाच्या व्यक्तीबरोबर एक व्यवहार केला. ती प्रॉपर्टी घेणारा होता तो नावीद होता आणि प्रॉपर्टी विकणार होता तो सलीम बेग होता. हा व्यवहार ठरलेला होता 92.5 लाख रुपयाचा, म्हणजे जवळजवळ 1 करोड रुपयाचा हा व्यवहार आहे. हा व्यवहार झाला 2020 साली आणि हा व्यवहार करत असताना या सलीम बेगनं नावीदला एक 100 रुपयाच्या स्टॅम्पवर नोटरी करून एक इसार पावती करून दिली. तर ही इसार पावती ज्यावेळेस झाली त्यावेळेस त्या दिवशी सलीम बेगला या नावीदनं 2 लाख रुपये दिले आणि 92.5 लाख रुपये म्हणजे 92.5 लाख रुपयाचा त्या व्यवहाराचा करार केला. या कराराची मुदत होते 25/6/2022 पर्यंत, म्हणजे 25/6/2022 पर्यंत हा जो व्यवहार आहे हा व्यवहार कंप्लीट करायचा होता. परंतु दरम्यानच्या काळामध्ये हा व्यवहार काही कंप्लीट झाला नाही आणि त्यामध्ये काही ज्या काही गोष्टी, ज्या काही अडीअडचणीच्या गोष्टी असतील त्या बऱ्याच गोष्टी अशा घडल्या की त्यामुळे हा करार सलीम बेग यांनी नावीदला ती प्रॉपर्टी देण्याचं नाकारलं. दरम्यानच्या काळामध्ये ह्या नावीदनं सलीमला जवळजवळ 22 लाख रुपये दिलेले होते. पण ही जी सलीम बेग यांना दिलेली रक्कम होती ही रक्कम रजिस्टर्ड डॉक्युमेंट आधारे दिलेली नव्हती. तर ही जी रक्कम दिलेली होती ही रक्कम इसार पावती आधारे 2 लाख रुपये आणि बाकीचा जो व्यवहार आहे तो मधल्या काळामध्ये केलेला होता. पण यामध्ये असा एक टर्निंग पॉईंट आला की ही जी इसार पावती आहे ही इसार झालेली इसार पावती या कालावधीमध्ये सलीम बेग यांनी हा जो व्यवहार नावीद बरोबर झालेला व्यवहार होता तो नावीद बरोबर झालेला व्यवहार पुढे करण्यास नकार दिला. त्यानंतर नावीद यानं सलीम विरुद्ध दिवाणी न्यायालयामध्ये दावा दाखल केला. त्या दाव्यामध्ये त्या प्रॉपर्टीचे मालक सलीम असल्यास घोषित करून मागण्याचा तो दावा होता आणि त्यामध्ये मनाई मागितलेली होती. हा दावा घोषणाने मानायचा होता आणि त्यामध्ये टेम्पररी इंजंक्शन मागण्यात आलेलं होतं की हा जो व्यवहार आहे हा व्यवहार सलीम बेग यांनी पाळला नाही आणि हा व्यवहार नाही पाळल्यामुळं ही जी प्रॉपर्टी सरपावती आधारे सलीम यांनी नावीद यांना देण्याचं ठरलेलं आहे या प्रॉपर्टीचं पुढं कुठल्याही प्रकारे हस्तांतरण करू नये, ही प्रॉपर्टी कोणालाही विक्री करू नये, गहाणदान करू नये, अशा प्रकारचा व्यवहार कोर्टानं करण्यास सलीम यांना मज्जाव केला. म्हणजे टेम्पररी इंजंक्शन नावीद यांच्या बाजूनं मेहरबान कोर्टानं मंजूर केलं. नावीद यांचा TIचा अर्ज मेहरबान कोर्टानं मंजूर केला. या अर्जाला पुढे सलीम बेग यांनी माननीय उच्च न्यायालयामध्ये त्याची रिट पिटिशन दाखल केली. त्यामध्ये जो 100 रुपयाच्या स्टॅम्पवर करारपत्र सलीम बेग आणि नावीद यांच्यामध्ये झालेलं होतं तर हे करारपत्र अनरजिस्टर्ड असल्यामुळं त्या करारपत्राआधारे जो काय व्यवहार झाला होता त्या व्यवहारामध्ये कुठल्याही प्रकारची स्टॅम्प ड्युटी भरलेली नव्हती, registration फीस भरलेली नव्हती. तो केवळ एक नोटरीवरचा करार होता आणि या नोटरीवरच्या करार असल्यामुळं ही इसारपावती बेकायदेशीर असल्याचं सलीम यांनी त्यांच्या रिटमध्ये म्हटलेलं होतं. या सर्व गोष्टीचा विचार करून उच्च न्यायालयानं जे ट्रायल court होतं त्या ट्रायल कोर्टाच्या दोन्ही बाजूच्या प्लिडिंग लक्षात घेऊन त्यांच्यामध्ये दोघांमध्ये झालेला जो 22 लाख रुपयाचा व्यवहार होता तो अनरजिस्टर्ड झाला असल्याचं मेहरबान उच्च न्यायालयाच्या निदर्शनास आलं आणि त्यामध्ये मेहरबान उच्च न्यायालयानं असं सांगितलं की सलीम बेग आणि नावीद यांच्यामध्ये झालेला जो इसार पावती आहे किंवा ताबे करार आहे, ही जी इसार पावती आहे ही अनरजिस्टर्ड म्हणजे नोंदणीकृत नाही आणि ही नोंदणीकृत नसल्यामुळं स्टॅम्प ड्युटी भरलेली नाही किंवा त्या registration साठी लागणारा जो खर्च आहे तो registration लागणारा त्यांनी खर्च टाळलेला आहे. आणि ही जी इसार पावती आहे ही केवळ नोटरी आधारे केलेली इसार पावती आहे. तर ही इसार पावती नोंदणीकृत नसल्यामुळं म्हणजे रजिस्ट्रार ऑफिसला ती इसार पावती नोंदणीकृत झालेली नसल्यामुळं सलीम बेग यांचं अपील माननीय उच्च न्यायालयानं मान्य केलं आणि खालच्या कोर्टानं जो टेम्पररी इंजंक्शन नावीद यांच्या बाजूने मंजूर केलेलं होतं ते नामंजूर केलं. अशा पद्धतीनं जर आपणही कुठल्याही प्रकारे अशा प्रकारचा व्यवहार करत असताना, मोठे खरेदी विक्रीचे व्यवहार करत असताना तुम्ही जर अनरजिस्टर्ड डॉक्युमेंट आधारे असे जर व्यवहार करत असाल तर यापुढं या अशा प्रकारच्या व्यवहाराला कुठल्याही प्रकारच्या कायदेशीर मान्यता नाही. हा व्यवहार कायदेशीर नसल्यामुळं आणि या व्यवहारामध्ये मोठ्या प्रमाणात शासनाची स्टॅम्प ड्युटी बुडवल्यामुळं, त्याचबरोबर registration फीस भरलेली नसल्यामुळं स्टॅम्प या कागदाला शून्य असं महत्त्व हायकोर्टाने दिलेलं आहे. त्यामुळं सलीम आणि नावीद यांच्यामध्ये झालेला जो व्यवहार आहे तो व्यवहार बेकायदेशीर ठरवला. ती नोटरीचा जो दस्त होता तो कोर्टानं अमान्य केला आणि तो दस्त जर रजिस्टर झालेला असता तर अशा प्रकारचा निकाल हा bombay हायकोर्टाने दिलेला नसता. त्यामुळं आपण यामधून एक गोष्ट लक्षात घेणं अतिशय महत्त्वाचं आहे की आपण एखादी प्रॉपर्टी ज्यावेळेस विकत घेतो त्यावेळेस इसार पावती जरी केलेली असेल तर त्यावेळेस आपण तो डॉक्युमेंट रजिस्टर्ड करणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी लागणारी जी स्टॅम्प ड्युटी आहे ती स्टॅम्प ड्युटी भरणं गरजेचं आहे, registration फीस भरणं गरजेचं आहे. आणि अशा प्रकारचा खर्च टाळण्यासाठी बरेच लोक व्यवहार करत असताना असे अनरजिस्टर्ड डॉक्युमेंट नोटरी आधारे करतात, साध्या स्टॅम्पवर करतात किंवा तोंडी व्यवहार करतात. त्यामुळे अशा प्रकारचे व्यवहार कायदेशीर नसून ते व्यवहार बेकायदेशीर आहेत याबद्दल शिक्कामोर्तब झालेला आहे. त्यामुळं bombay हायकोर्टाने दिलेला जो निर्णय आहे तो निर्णय यापुढं महाराष्ट्रातील सर्व न्यायालयांवर बंधनकारक असणार आहे. त्यामुळे आपण कुठलाही व्यवहार करत असताना तो रजिस्टर्ड डॉक्युमेंट आधारे करावा. आपला पुढं जो होणारा खर्च आहे तो खर्च आपण इसार पावती करत असताना जर आपण ती रजिस्टर्ड केला तर त्याच्याबद्दलची पुढे खरेदी करण्यासाठी लागणारा आपला जो खर्च आहे तो खर्च आपल्याला आत्ता भरावा लागतो, पण आपण केलेला जो व्यवहार आहे तो व्यवहार कायदेशीर होतो. आपण दिलेल्या पैशाला एक सिक्युरिटी प्राप्त होते आणि समोरच्या व्यक्तीनं व्यवहार जर नाही पाळला तर मेहरबान कोर्टातून आपल्याला तशा प्रकारचा आदेश घेऊन त्याला खरेदीखत करायला भाग पाडलं जाऊ शकतं. त्यामुळे कुठलाही व्यवहार करत असताना तो रजिस्टर्ड डॉक्युमेंट आधारित करणं अतिशय महत्त्वाचं आहे. यापुढे कुठलाही व्यवहार करत असताना रजिस्टर्ड डॉक्युमेंट आधारे करावा. या व्हिडिओमधून मला आपल्याला हेच सांगायचं होतं की अनरजिस्टर्ड डॉक्युमेंट आणि रजिस्टर्ड डॉक्युमेंट यामध्ये जो फरक आहे तो फरक या उदाहरणामधून, या हायकोर्टाने दिलेल्या निर्णयामधून आपल्या सर्वांपर्यंत पोहोचावा. किंवा आपण जे अनरजिस्टर्ड डॉक्युमेंट तयार करतो, अनरजिस्टर्ड डॉक्युमेंट तयार न करता आपले थोडेफार पैसे वाचवण्यासाठी आपण अशा प्रकारची जी कागदपत्र करतो ती कागदपत्र करण्यापासून आपण स्वतःचा बचाव करावा, आपल्या पैशाचं संरक्षण करावं आणि कुठलीही जी court कचेरीच्या पुढे जे गोष्टी घडणार आहेत त्या गोष्टी टाळण्यासाठी आपण रजिस्टर्ड डॉक्युमेंट आधारे कुठलाही व्यवहार करावा. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं याबद्दलचे कमेंट कमेंट बॉक्समध्ये राईट डाऊन करा. चॅनल तुम्ही नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.